त्र्यंबकेश्वर तालुक्यातील पिंप्री शिवारात भर दिवसा तरुणावर बिबट्याचा हल्ला. बिबट्याशी झटापट केल्याने प्राण वाचले. त्र्यंबकेश्वर तालुक्यात विविध ठिकाणी बिबट्याचा वावर वाढला असल्याने तालुक्यातील ग्रामस्थ दहशतीखाली वावरत आहेत. एकापेक्षा अधिक बिबटे तालुक्यात असल्याने सदर बिबट्यांचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी तालुक्यातून होत आहे. आज शुक्रवार दिनांक 22 दुपारी 1 वाजेच्या सुमारास मुळाने पिंपरी येथील शेतकरी कुलदीप लक्ष्मण मुळाने हे आपल्या शेतात लिंब तोडत असताना अचानक बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला. त्यांनी स्वतःला सावरत बिबट्याशी दोन हात केले. प्रतिकार होत असलेला बघून बिबट्याने तेथून धूम ठोकली. अंगाचे कापरे थांबल्यावर 5 मिनिटांनी त्यांनी घरी फोन लावला.
इकडनं गेलो, इकडनं गेल्यानंतर तिकडे गाडी लावली. गाडी लावल्यानंतर तिकडं गावाला राऊंड मारला. आता मग म्हणलो आता घरी जायचंय, मेजर डॅमवरती मला ऑटो काढायला जायचा होता. तर म्हणलो निंब तोडून घरी जाऊ निघून, मग निंबाची तिकडं ठेवून मग डॅमवर जाऊ. तर पाच सहा तोडले आणि तो तिडच खाली असेल, त्याच्याकडे काही लक्ष गेलं नाही. कारण की तो जर असा चालत आला असता, त्याचा आवाज आला असता, तर तो बसेल असेल तिथं. तो मी काय पाहिलाच नाही. पाहिल्यानंतर पाच सहा तोडले, पण मी असं उडी उडी मारून खाली ते करायचो ना, त्याला वाटत असेल व त्याच्या त्याच्या आणि पाच सहा खुडल्यानंतर त्याने डायरेक्ट उडीच मारली ना. उडी मारल्यानंतर डायरेक्ट तिथं लोचका तोडला. मी निसाटलो. निसाटल्यानंतर त्यांनी काय केलं, त्या पंजेनी ना पॅन्ट फाडून टाकली डायरेक्ट. मग त्याच्यानंतर मी घरी घरी फोन केला. म्हणजे घरी बी नंतर कमीत कमी 5 एक मिनिटानंतर फोन फोन केला होता, कारण की अंगात फुल घाबरून जायला होतं. आणि तो उडी म्हणजे उडी जेव्हा मारतो ना तेव्हा तो डायरेक्ट आवाजच काढतो. त्या टायमाला माणसाला लगेच समजत का हल्ला झाला.
घरचे लोकांनी त्यांना त्वरित त्र्यंबकच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. वनपाल हिम्मतराव सावकार यांनी त्र्यंबकेश्वर उपजिल्हा रुग्णालयात येऊन परिस्थितीचा आढावा घेतला. 7 मार्च रोजी सुद्धा पिंपरी शिवारात काळू वाघ व एका महिलेवर भर दुपारी बिबट्याने हल्ला केला होता. 2-3 दिवसापूर्वी तळवाडे जवळील ओमधाममध्ये बिबट्याचा वावर सीसीटीव्ही मध्ये कैद झाला होता. या ठिकाणी एका महिलेच्या जवळून बिबट्याने धूम ठोकली. सुदैवाने बिबट्याचे महिलेकडे लक्ष न गेल्याने अनर्थ टळला. त्र्यंबकपासून 2 किलोमीटर अंतरावरील पेगलवाडी शिवारातही बिबट्यांचा वावर वाढला आहे. परिसरात 4 बिबटे असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले आहे. पेगलवाडी परिसरातही श्री दत्त मंदिरातील सीसीटीव्ही मध्ये बिबट्या 2 वेळा कैद झाला होता. तसेच पिंपरी ते बेजेकडे जाणाऱ्या एका चारचाकी वाहन चालकाने लवाळी नदीच्या परिसरात बिबट्याची शूटिंग केली आहे. आता तर त्याने भर दिवसा माणसांवर हल्ले सुरू केले आहे. आतापर्यंत तालुक्यात 4-5 बालकांचे बळी बिबट्याने घेतले आहेत. बिबट्यांच्या वावरामुळे अंधार पडल्यानंतर नागरिक घरी जाण्यास, शेतात जाण्यास घाबरत आहेत. अजून काही अप्रिय घटना घडण्याची वाट न बघता सदर बिबट्यांचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी गणेश मुळाने मगनगुले यांनी केली आहे.
आज आमच्या पिंपरी गावात बिबट्याने हल्ला केला आहे. 2 दिवसापूर्वी पण बिबट्याने हल्ला केला होता रात्री, त्याच्यात 2 जण जखमी झाले होते. आजही पण दिवसाढवळा जर बिबट्या हल्ला करू राहिला तर मग नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले. त्यामुळे शासनाने याची दखल घ्यावी. वन विभागाला आपण पत्र दिले, त्यांनी जाळी टाकली पण ते कोणी फिरकत पण नाही. त्यांनी याची दखल चांगली घ्यावी, नाही तर अन्यथा ग्रामस्थांचा तीव्र असा आक्रोश त्यांना बघायला मिळेल. आणि पेशंटच्या हात पण लागले. आमचा मोठा भाऊ कुलदीप मुळाने याच्यावर बिबट्याने आज दिवसाढवळा हल्ला केलाय. जर बिबट्या जर दिवसाढवळा हल्ला करायला लागले तर आपल्या शेतात जायचं कसं? याच्यावर वन विभागाने दखल घेऊन लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. आणि ग्रामस्थ हे आता अतिशय भीतीच्या वातावरणात आहे. ग्रामस्थांना दिलासा देण्यासाठी त्यांनी लवकरात लवकर आमच्या गावात उपस्थित राहून आणि त्याची विल्हेवाट करण्यासाठी काय काय योजना आहे ते सांगाव्या आणि समजून सगळ्यांना ग्रामस्थांना सांगा.
पोरांना आमच्या रात्रीचं अहो रात्रीचं कंपनीत यावं जावं लागत, भीती पसरल्यानंतर त्यांनी कंपनीत जायचं कसं आणि यायचं कसं, शेतामध्ये लोकांनी जायचं का नाही जायचं याची दखल वन विभागाने घ्यावा आणि त्याची ताबडतोब चौकशी करून काहीतरी जाळे म्हणा किंवा कोणत्या चौकशी करून आम्हाला जाण्या येण्याचा मार्ग मोकळा करावा. नाही तर मग आम्ही ग्रामस्थ मंडळी कोणत्याही पद्धतीनं काहीतरी कारवाई केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.